हे गाईस, गणपती बाप्पांच्या आगमनासाठी मी चालली आहे माझ्या आजीच्या घरी. ही बघा, बॅग पण रेडी, मी पण रेडी. चला आता आपण भेटूया डायरेक्ट आजीच्या घरी. चला आता मी आजीच्या घरी पोचलेली आहे. हे आहे आजीच्या घराचं दृश्य. हे बाप्पा येण्याच्या अगोदरची तयारी आहे आदल्या दिवसाची. आता मी घरात जाते आणि कोण कोण काय काय करते ते बघते आणि तुम्हाला पण दाखवते. चला. ही रांगोळी माझ्या बहिणीने काढलेली आहे आणि सभोवतीला तिला मदत व्हावी म्हणून माझा भाऊ पण तिला मदत करतोय, तुम्ही बघू शकता. रांगोळी बघता बाजूबाजूनी मी आता घरात जाते. तिथं माझा छोटा भाऊ निखिल. यावर्षी डेकोरेशनचं काम माझ्या भावानी म्हणजेच निकूनी घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. रात्रभर जागरण करून त्यांनी हे डेकोरेशन केलेलं आहे. ही लटकन बघा किती सुंदर वाटते ना, ही अशी हलते बघा, किती क्यूट आहे. मला पण आश्चर्य वाटतं त्यांनी एवढं जागरण करून डेकोरेशनचं काम केलेलं आहे. हे झुंबर बघा किती छान बसवलेलं आहे. बाप्पा येण्या अगोदर गजराजांना बसून बघितलेलं आहे, कसे वाटतायत ते, म्हणजे माहिती पडेल ना बाप्पा कसे वाटतील, है ना. गजराजांना बघा किती छान प्रकारे सजवलेलं आहे. तुम्हाला गजराज कसे वाटले मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा माझा भाव हार बनवायला बसलेला आहे. आता काय माहिती किती हार बनवतोय, किती कंठ्या बनवतोय का काय होतंय, चला बघूया. बाकीची मंडळी सगळं डेकोरेशन करत आहे आणि मी सगळ्यांची शूटिंग करत आहे, कारण हे करायचं काम फक्त माझ्याच जवळ असतं. <laughs> आता रात्र खूप झालेली आहे आणि डेकोरेशनचं काम पण खूप पूर्ण झालेलं आहे. नमस्कार मंडळी, payalsamazingvlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सगळ्यात आधी आपल्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मंडळी चला.
आमच्या लाडक्या बाप्पांना आणायला चालली आहे.
हे बघा, हे माझे डॅडी. चला, माझी दोघं भावंड पुढे गेलेली आहे, बहीण पाठून येते ही बघा. वाज वाज वाजा वाज.
आम्ही चाललो आहोत गणपती घ्यायला. बाय बा. ही बघ, आणि माझी लाडकी बहीण आली याच्यामध्ये. ही कॉलेज करून पण जॉब करते. बघा किती गर्वाची गोष्ट आहे. मला गर्व आहे, ही माझी बहीण आहे खरं. हा, हे खरं आहे, ही माझी बहीण लय शांत स्वभावाची आहे, पण ऑलराऊंडर आहे. हा, सगळं काय करू शकते ही खरं. इथं बघ. हा.
वाजत गाजत आम्ही आलेलो आहोत आमच्या बाप्पांना न्यायला. तर चला बघूया आमचे कोणते बाप्पा आहेत. चला
मी तुम्हाला दाखवते. माझे पप्पा बघतायत कोणते आहे.
पगार चांगला आहे.
हे बघा, हे आमचे मोठे भाऊसाहेब दिसायला फक्त मोठे आहेत. आणि हे दुसरे इथं बघा भाईसाहेब <laughs> बघा कसे करतायत. या वेळेचं डेकोरेशन या दोघांनी मिळून केलेलं आहे. सगळ्यात मोठा योगदान ह्याचं आहे. मोरया.
मंगल मूर्ती गणपती तुझा मला छंद, तुझा मला. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, गजानन तुझा मला छंद, तुझा मला छंद, कपाळी केशरी केशरी गंध.
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा
मोरया.
पायी केशरी गंध.
फायनली आपण गणपती बाप्पांना
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला, पायी हळूहळू चाला, हळूहळू चाला मुखाने गजानन बोला, हळूहळू चाला पायी हळूहळू चाला.
हा.
मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे, बोला मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया
केस तरी ठेव आली डोळ्यावर येतात हे.
रे बाप्पा मोरया रे. छंद कपाळी केशरी गंध, गणेशा तुझा मला छंद, तुझा मला छंद, कपाळी केशरी गंध. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया,
अशा प्रकारे पंचपक्वान्नाचं जेवण बनलेलं आहे बाप्पांच्या नैवेद्यासाठी.
देते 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 देते.
वाटाण्याची हा,
देते देते.
आणि इथं आम्ही सगळं भावंड जेवायला बसलेलो आहोत. आजचा पुरा दिवस धमाल मस्ती सोबत गेलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक के लिए बाय बाय.